सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. कधी कधी काय होतं तर आपण ज्या व्यक्तीवर खूप प्रेम करतो, जी व्यक्ती आपल्याला अतिशय जवळची व्यक्ती वाटते, ती व्यक्तीच आपल्याला शत्रुत्वाने वागवते. अगदी आपल्या मागे शत्रुत्वाचं काही ना काहीतरी काड्या खुपसत असते किंवा शत्रुत्व करण्याचे काही ना काहीतरी कटकारस्थान रचत असते. तर काही वेळेला बऱ्याच लोकांमध्ये ती व्यक्ती आपलं अपमान करत असते, आपल्याला घालून पाडून बोलत असते, आपलं काहीतरी वाईट व्हावं ह्यासाठी ती व्यक्ती नेहमी प्रयत्न करत असते. तर बघा, अशा व्यक्तीला आपल्या आयुष्यातून दूर ठेवणं हेच योग्य राहतं. कधीकधी आपल्या घरातलीच व्यक्ती आपल्यावर कटकारस्थान करते आणि आपल्यावर शत्रुत्वाचा डाव रचत असते. आपल्याबरोबर तोंडावर गोड बोलून पाठीमागे मात्र आपल्या सुरा खुपसत असते. पाठीत सुरा खुपसत असताना आपल्याला कधीकधी कळत नाही की हे काय चाललंय, परंतु हीच व्यक्ती जी आपल्याशी अतिशय गोड बोलते, हीच व्यक्ती आपल्या पाठीमागे कटकारस्थान करत असते. अशा व्यक्तींना आपल्या आयुष्यातून दूर करणं हेच योग्य आहे. अशा व्यक्तींना आपल्या आयुष्यातून दूर कसं करणार, काय उपाय करायचा आहे, कसा उपाय करायचा आहे, अगदी व्यवस्थितपणे ऐका. आणि ज्यांना कोणाला हा व्हिडिओ हवा असेल त्यांना नक्कीच व्हॉट्सअपला जाऊन शेअर करा. काय करायचं आहे सांगते का. आपल्याला ह्या व्यक्तीला दूर करून घेण्यासाठी म्हणजे दूर करण्यासाठी, आपल्या आयुष्यातून दूर करण्यासाठी एक पिवळ्या रंगाचं जे टवटवीत लिंबू असेल, अगदीच हिरवं नाही, त्याला कुठलाही डागही नको, पण पिवळ्या रंगाचं टवटवीत असं एक लिंबू घेऊन या. हा उपाय तुम्हाला शनिवारी किंवा अमावास्येच्या पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. 4-5 अमावास्ये तरी किंवा तुम्हाला जोपर्यंत शत्रूचा त्रास कमी होत नाही तोपर्यंत हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर श्रद्धा अतिशय महत्त्वाची आहे, विश्वास अतिशय महत्त्वाचा आहे, कर्म आणि कष्ट तितकेच महत्त्वाचे आहेत. आता बघा काय करायचं आहे. पिवळ्या रंगाचा एक लिंबू आणायचा आहे. बसण्यासाठी आपल्याला काळ्या रंगाचं आसन लागणार आहे. काहीही चालेल, साडी, दुपट्टा किंवा एखादा छोटासा कपडाही चालेल. त्याचबरोबर ह्या लिंबाची पोटली बनवण्यासाठी एक छोटासा आपल्या अगदी आपल्या तळ हाता एवढा लिंबू बांधण्यासाठी जर काळा कपड्याचा तुकडा असेल तरीही चालेल. आता आपल्याला घराच्या उत्तर, दक्षिण किंवा देवघराच्या समोर आपल्याला बसायचं आहे. काळ्या आसनावरच बसायचं आहे. त्यानंतर काळ्या रंगाचा जो कपडा आपण लिंबू बांधण्यासाठी घेतलेला आहे तो आपल्याला घ्यायचा आहे आणि आपल्याला बसायचं आहे. त्याचबरोबर एक लवंग लागणार आहे, काळ्या रंगाचा पेनसुद्धा लागणार आहे. पेन, मार्कर किंवा काहीही चालेल, पण काळ्या रंगाचाच पाहिजे. आता आसनावर बसायचं आहे आणि आपल्या शत्रूचं जर का नाव माहिती असेल तर त्या शत्रूला आठवायचं किंवा नाव माहितीच नसेल तर शत्रू असंच म्हणायचं. त्यानंतर म्हणजे डोक्यात ठेवायचं की आपल्याला शत्रूची जी पीडा आहे ही कमी करायचीसाठी तुम्ही उपाय करता, हा कमी झालेली आहे असं पॉझिटिव्ह विचार करा. आता काय करायचं, हा जो लिंबू आहे ह्या लिंबाला तुम्ही जी लवंग आखी घेतलेली आहे ती बरोबर त्या लिंबाला खोचायची आहे आणि काळ्या रंगाच्या पेनानं तुम्ही शत्रूचं नाव लिहायचं आहे. नाव माहिती नसेल तर नुसतं शत्रू असं लिहा. त्यानंतर हा जो कपडा आहे ह्या कपड्यावर हा लिंबू ठेवायचा आणि त्यानंतर ही जी पोटली आहे व्यवस्थित बांधून घ्यायची आणि आपल्या डोक्यावरून अँटीक्लॉकवाईज हा शत्रू नाश झालेला आहे, आपल्यापासून दूर गेलेला आहे असं म्हणत ही पोटली अँटीक्लॉकवाईज 7 वेळेला फिरवायची आहे. पोटली पुन्हा आपल्यासमोर ठेवायची आहे. त्यानंतर बघा ही पोटलीतले लिंबू जो आहे तो पुन्हा आपल्या हातात घ्यायचा आहे. हातात लिंबू घेऊन आपल्या एक मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र 21 वेळा म्हणायचा आहे. मंत्र व्यवस्थित ऐकून घ्या. सर्व शत्रू पीडाय स्वाहा. पुन्हा एकदा म्हणते, सर्व शत्रू पीडाय स्वाहा असा मंत्र तुम्हाला 21 वेळेला म्हणायचा आहे. त्यानंतर हा जो लिंबू आहे हातात घ्यायचा आहे आणि पुन्हा तुम्ही तुमच्या कपाळावर मध्यभागी हा लिंबू ठेवायचा आहे. अगदी हातातच पकडायचा आहे. एक छोटासा चाकू घ्यायचा आहे आणि लिंबूला अगदी थोडीशी चीर मारायची आहे. आता तुम्हाला इजा होणार नाही ह्याची तुम्ही काळजी घ्यायची. अगदी छोटीशी चीर ठेवायची, पूर्ण कापायचा नाही. त्यानंतर पुन्हा लिंबू खाली ठेवायचा आणि 4 भाग ह्या लिंबाचे आपल्याला घराच्या बाहेर जाऊन करायचे आहेत. तुमच्या शत्रूचा नाश झालेला आहे, तुमच्यापासून शत्रू दूर गेलेला आहे असं म्हणतच ह्या लिंबाचे 4 भाग करायचे, चारी दिशेला फेकायचे. त्यानंतर घरात येताना अगदी बाहेरच हातपाय धुवा स्वच्छ. फ्लॅट सिस्टममध्ये असाल तर थोडंसं पाणी शिंपडा, नाहीतर घरात येऊन स्वच्छ हातपाय धुवा. असे तुम्हाला 4 अमावास्या किंवा 4 पौर्णिमा किंवा 4 शनिवार असे उपाय तुम्हाला करायचे आहेत. बघा ह्याने काय होईल तर तुम्हाला शत्रुत्वाने जे लोक वागवत आहेत, तुमच्या मागे जे काही तुमच्या कटकारस्थान करत आहेत ते सर्व त्यांच्या वृत्तीचा नाश होणार आहे आणि शत्रुत्व संपणार आहे. तर असा उपाय तुम्ही नक्की करून पहा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.